ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा शहर परिसरामधील पावन गणपती परिसरामध्ये शुक्रवारी मध्यरात्रीनंतर झालेल्या चोरीचा तपास नेवासा पोलिसांनी 48 तासांमध्ये लावून एक आरोपी मुद्देमालासह जेरबंद केलाय. पावन गणपती मंदिराच्या जवळील सूरज पठारे यांच्या घराच्या समोरून अज्ञात चोरट्यानं 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल तसेच शेजारील तेलाचं दुकान फोडून 16,500 रुपयांचा असा एकूण 66,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात व्यक्तीनं चोरून नेला होता. याबाबत नेवासा पोलीस ठाण्यामध्ये सूरज पठारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या पथकामधील पोलीस उपनिरीक्षक Vikas Patil, police head constable Ajay Sathe, police constable Sumit Karanjkar, police constable Narayan Damale, police constable Appasaheb Tambe, police constable Shrinath Gawali, police constable Arvind Vaidya अशांचं पथक तयार करून सदर अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याबाबत कळवलं असता सदर पोलीस पथकानं त्यांच्या गोपनीय खबऱ्याकडनं माहिती प्राप्त केली आणि सदरचा मुद्देमाल हा कृष्णा नारायण भोसले यानं त्याच्या साथीदारासह चोरून नेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर सदर आरोपी हा नेवासा फाटा मुर्कितपूर शिवारामधील गाढवनाला येथील पारधी वस्तीवरती असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन सापळा लावला, मात्र कृष्णा भोसले यानं पोलिसांना पाहताच तिथून पळ काढला. यावेळी पथकामधील पोलीस अंमलदार नारायण डमाळे यांनी सदर आरोपीचा पाठलाग करून त्याच्या अंगावरती झडप टाकून त्याला पकडलंय. त्यानंतर सदर आरोपीस पथकानं ताब्यात घेतलं आणि गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांना गुन्हा कबूल केला आहे. तसेच त्यास गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Ajay Sathe हे करत आहेत. शंकर नाबदे, c 24 taas, Nevasa.